लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये संगीता आता कलाला कॉल करते. कलाला कॉल करून संगीता सांगते, अगं काजूची तब्येत बिघडली आणि त्यातच ना घराचा हप्ता देण्याची उद्याची शेवटची तारीख आहे. घराचा हप्ता देण्यासाठी थोडेसे पैसे कमी पडतायत. खरं तर काजूचा पगार येणार होता उद्याच आणि मग तो आला असताना तर बरोबर पैसे देऊन आम्ही हप्ता दिला असता, पण काजूची अचानक तब्येत बिघडल्यामुळे उद्याचा दिवस भरून तिच्याकडून त्या पैसे घ्यायचे आहेत कॅफेमधून. यावरती कला म्हणते, आई तू काळजी करू नकोस, तिच्या उद्या कॅफेमध्ये मी जाते. यावरती आता मात्र संगीता म्हणते, अगं पण उद्याचा दिवस भरल्याशिवाय ते पैसे देणार नाहीत. कला म्हणते, मी बघते, मी त्यांच्याशी बोलते, एक दिवसाचे कमी पैसे द्या असं सांगते, तू काळजी करू नकोस आणि माझ्या सुद्धा कामाचे मला पैसे मिळतायत का ते सुद्धा पाहते, कारण उद्या न काहीही करून फक्त मला घराचा एक हप्ता नाही तर मागचे थकलेले सगळे हप्ते देऊन आता काही ॲडव्हान्स पण देऊन आपलं घर सोडवून घ्यायचं आहे. मी बघते मी केलेल्या कामाचे मला काही पैसे मिळतात का. संगीता म्हणते, तू तू कसलं काम केलंस? यावरती कला म्हणते, आई ते सांगेन मी नंतर तुला, असं म्हणत आता कला फोन ठेवते. कला फोन ठेवते आणि इकडे फोन करते ताबडतोब सानिकाला. आणि हॅलो सानिका, म्हणजे माझ्या डिझाईनचे मला पैसे मिळू शकतील का? म्हणजे जेव्हापासून डिझाईन दिल्यात तेव्हापासून तशी मला पैशाची काही गरज नाही पडली, पण मला हायर प्रायोरिटीवरती उद्या जरा पैसे हवे होते. सानिका म्हणते, मॅडम अहो तुम्ही चार दिवस आधी बोलला असतात ना तर बरं झालं असतं. कला म्हणते, का गं काय झालं? यावरती सानिका सांगते, आपले अकाउंटंट आहेत ना ते नेमके रजेवर गेलेत चार दिवसापासून आणि अजून चार दिवस येणार नाहीयेत. आता कलाला जरा टेन्शन येत येतं. कला म्हणते, ठीक आहे पण मग आता काय करता येईल? यावरती आता सानिका म्हणते, तसं मी अद्वैत सरांशी बोलू का की श्रेयाला पैसे हवे आहेत म्हणून? तर श्रेयाला पैसे हवेत असं म्हटलं तर कदाचित ते पैसे देतील. यावरती आता मात्र इकडे कला सांगते, नको तसं काय करूस तू. यावरती सानिका म्हणते, नाही मॅडम, तुम्ही जर का इतकं काही काम करताय तर पैसे तुम्हाला मिळायलाच पाहिजेत आणि अद्वैत सर आहेत ना असे कुणाचे पैसे अडवून धरत नाहीत, अडल्या नडल्याला वेळेला पैसे देतात, मी बोलते, ते अजिबात कोणत्याही प्रकारचे आडेबेडे घेणार नाहीत. यावरती कला म्हणते, ठीक आहे तू त्याच्याशी बोलून बघ, पण माझं नाव कुठेही येणार नाही ही अट तुला माहिती आहे ना? यावरती सानिका म्हणते, मॅडम तुमचं नाव कुठेही येणार नाही, तुम्ही चिंता करू नका, मी बरोबर सगळं मॅनेज करते. यावरती कला म्हणते, खरं तर मी पैसे मागितलेच नसते ग, पण काय झाले माहितीये का, माझ्या घरच्यांना थोडासा अडचण आहे आणि त्यातच ना माझ्या बहिणीचं पेमेंट सुद्धा आलेलं नाहीये, त्यामुळे मला लवकरात लवकर पैसे हवे होते. जर पैसे मिळणार असतील तर मला कळवशील का? असं म्हणत कला आता इकडे फोन ठेवते. तोपर्यंत मागे येऊन अद्वैत उभा असतो. अद्वैतला आता शंका येते की हिचं काहीतरी चाललंय.
ही आत्ता नक्कीच सानिकासोबत बोलत होती, पण काय बोलत होती हे मला कळलंच पाहिजे असा विचार करत मग मात्र अद्वैत तिला म्हणतो, काय ग कोणाशी बोलत होतीस? यावरती कला म्हणते, तुला काय करायचंय, मी कोणाशी पण बोलेन आणि उद्या जरा मला बाहेर जायचं आहे. यावरती अद्वैत म्हणतो, तुला बाहेर जायचंय, आता उद्या कुठे चाललीस, परत माहेरी चाललीस की काय? यावरती मग मात्र कला म्हणते, तुम्हाला काय करायचंय, मी कुठेही जाईन, मी काहीही करेन असं म्हणत कला चिडते. त्यावरती अद्वैत म्हणतो, बरोबर आहे, माहेरी जाऊन पुन्हा एकदा या सगळ्यामध्ये मला अडकवू नकोस म्हणजे झालं असं म्हणत तो चिडतो. कला म्हणते, तू गप रे, माझं थोडंसं काम. मग अद्वैतला संशय येतो की ही काहीतरी आपल्यापासून लपवती आहे. मग अद्वैत फोन करतो. एक फोन करून तो आता सांगतो की सानिका मला तुझ्याशी महत्वाचं बोलायचं आहे, म्हणजे आपले अपडेट्स काय आहेत डिझाईनच्या. यावरती सानिका म्हणते, सर माझं सॉर्टिंग झालंय. तोपर्यंत कलाने सानिकाला डिझाईन पाठवलेले असतात. सानिका म्हणते, सर पण मला तुमच्याशी महत्वाचं काम हवे. त्यावरती आता मात्र अद्वैत म्हणतो, कसलं काम? यावरती सानिका म्हणते, सर आपली अकाउंटंट आपले चार दिवस रजेवरती गेलेत, पण ना माझी मैत्रीण श्रेया हिला जरा घरगुती अडचण आहे, त्यासाठी तिला जरा पैसे हवे होते. यावरती मग मात्र अद्वैत म्हणतो, श्रेयाला पैसे हवे होते? आता अद्वैतला साधारण संशय येतो की श्रेया म्हणजे कलाच आहे ना, मग कलाला पैशाची का गरज पडली? नक्की श्रेया ही कला आहे का? काय सत्य आहे? अद्वैतला जरा थोडासा धक्काच बसतो. त्यावरती मग मात्र आता इकडे अद्वैत विचार करतो, हिला पैशाची गरज का आली असेल? ते काही नाही, मला ना काहीतरी बघायला पाहिजे. यावरती अद्वैत म्हणतो, ठीक आहे, तू एक काम कर बरं, आपले अकाउंटंट नसतील ना तरी तिचा हिशोब काढून ठेव, मग मी तुला थोड्या वेळात फोन करून कोणत्या अकाउंटमधून ते पैसे ट्रान्सफर करायचे ते कळवतो, किंवा आपण तिला एखादा चेक देऊया. असं म्हटल्यावरती मग मात्र आता सानिका सांगते, मी तसं श्रेयाला कळवते. तोपर्यंत आता मात्र अद्वैत विचार करतो, जर श्रेया ही जर खरे असेल तर हिला पैशाची गरज का आहे याचा शोध मला घेतलाच पाहिजे. असा विचार करत तो आता कला कुठे चालले, काय चालले या गोष्टीचा पाठलाग करण्यासाठी तयार होतो. तोपर्यंत कला आता कॅफेमध्ये जायला निघते. कला ज्या वेळेला कॅफेमध्ये जायला निघते त्यावेळेला आता मात्र अद्वैत तिला आवड अडवतो, कुठे चाललेस, काय चाललेस? कला म्हणते, मी कुठेही जाईन, तुला काय करायचंय? त्यावरती अद्वैत म्हणतो, असं काय करतेस, माहेरी चाललेस तर नीट सांगून जा. यावरती कला सांगते, आहे मला एका मैत्रिणीकडे जायचं आहे. आता मात्र अद्वैत विचार करतो, नक्कीच हिला सानिकाकडे जायचं असेल, ठीक आहे जा तू, असं म्हणत आता अद्वैत इकडे कलाचा पाठलाग करणार असतो, पण ही ऑफिसला चालले ना तर मी बघतो, मी ऑफिसलाच जातो असं म्हणत तो ऑफिसला जायला निघतो. अद्वैत ऑफिसला येतो खरा आणि तो आता सानिकाला विचारतो, काय ग तुझ्या मैत्रिणीला पैशाचं सांगितलंस का? सानिका म्हणते, नाही सर, तिचा फोन लागत नाहीये. सानिकाने कलाला पैशाचं सांगितलेलंच नसतं आणि त्यामुळे आता मात्र कला पैसे आणण्यासाठी कॅफेत जाते. यावरती अद्वैत म्हणतो, अशी कशी ग तू मैत्रीण, तू तिला पहिले सांगायला पाहिजे होतंस ना, जर तिला या सगळ्यामध्ये पैशाची इतकी नितांत गरज असेल तर तू तिला बोलायला हवं होतंस ना.
यावरती मग मात्र आता इकडे सानिका म्हणते, हो सर माझं चुकलं, मी तिला कॉल करते. असं म्हणत सानिका कॉल करते आणि आता अद्वैतला वाटतं की पैसे घेण्यासाठी इकडे येईल, पण त्याच वेळेला अद्वैतचे काही क्लायंट येतात आणि त्या क्लायंटला कॉफी पाजण्यासाठी अद्वैत त्याच कॅफेमध्ये जातो. त्या कॅफेमध्ये कला गेलेली असते. आता कला कॅफेमध्ये येऊन माझी बहीण काजू इथे काम करते, काजूचे एक महिन्याचं पेमेंट व्हायचं आहे, यावरती आजचा दिवस तिला जरा तब्येत बिघडले त्यामुळे ती येऊ शकणार नाहीये, तर तिचं पेमेंट तुम्ही मला दिलं तर बरं होईल असं म्हटल्यावरती मॅनेजर म्हणतात तिचं पेमेंट आणि तुम्हाला देऊ. यावरती कला सांगते वाटल्यास तुम्ही तिच्याशी फोनवरती बोलून घ्या, तिला विचारा. यावरती मॅनेजर म्हणतात हे बघा असं मी कोणाचं पेमेंट कोणाला देऊ शकत नाही, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज तर तिचा दिवस भरायचा आहे, आज दिवस भरल्याशिवाय पेमेंट कसं देणार. कला म्हणते असं काय करताय, एक दिवसाचे पैसे कापून घ्या ना. यावरती मॅनेजर म्हणतात बिलकुल जमणार नाही, तुम्हाला एक दिवसाचे पेमेंट असं मिळणार नाही, आजचा दिवस भरला पाहिजे. कला म्हणते हे काय आहे. यावरती आता मॅनेजर म्हणतात हा इथला रूल आहे, माझ्या हातात काहीच नाहीये. मग कला म्हणते ठीक आहे, मग एक दिवस तिच्या बदली मी काम केलं तर चालेल. यावरती आता मात्र मॅनेजर म्हणतात ठीक आहे करा काम. कला विचार करते चांदेकरांची सून कॅफेमध्ये काम करते हे लोकांना कळलं तर खूप मोठा गोंधळ होईल. मग कला आपल्या तोंडाला मास्क लावून काम करायला सुरुवात करते. आणि आता कला ऑफिसमध्ये म्हणजे कॅफेमध्ये काम करत असताना ऑफिसच्या माणसांना घेऊन अद्वैत तिकडे आलेला असतो. कलाची नजर जाते. आता ॲक्च्युली कलाला बाकी कोण ओळखू शकणार नसतं, कारण खरं तर कला ही मास्क लावून असते आणि बाकी कोणी ओळखण्याची शक्यता नाही, कारण तिने कपडे पण सेम टू सेम वेटरचे घातलेले असतात. तेवढ्यात तिथे अद्वैत येतो. अद्वैत त्याच्या मित्रांसोबत आलेला असतो. कला अद्वैतला पाहते आणि गपचूप नजर चोरते आणि आजच याला इकडे कडमडायचं होतं, आजच याला इकडे यायचं होतं असं म्हणत कला चिडते आणि आता नजर चोरते. अद्वैत विचार करतो ही खरे आहे का, मला जळीस्थळी काष्टी पाषाणी खरेच का दिसतीये. यावरती कला पटकन तिकडून गायब होते. तिचा दिवस ऑलरेडी भरलेला असतो, पैसे घ्यायला पण ती थांबत नाही आणि तिकडून सटकते. अद्वैत तिचा पाठलाग करत करत घरपर्यंत पोहोचतो. तर ऑलरेडी कला घरी आलेली असते. कला घरी आलेली असते आणि अद्वैत तिला पाहतो आणि ही धावत पळत घरी आले म्हणजे हीच नक्की श्रेया आहे, कारण हिला पैशांची गरज होती हे सानिकाने सांगितलं होतं आणि आत्ता ही कॅफेमध्ये गेले म्हणजे हिला खरंच पैशांची गरज आहे आणि खरं तर हिने काम केलेलं आहे त्यामुळे हिला पैसे देणं गरजेचं आहे. अद्वैत म्हणतो खरे मला तुझ्याशी महत्त्वाची गोष्ट बोलायची आहे, खरं सांगू का तर आमचे अकाउंटंट नाही आहेत, अकाउंटंट नाही आहेत आणि त्या श्रेयाला अगं चेक द्यायचा आहे. मी सानिकाला सांगितलं होतं की श्रेयाचे पैसे काढून ठेव, तर तिने बहुतेक चेक ना साईन करून ठेवला असेल, पण काय माहिती सानिकाने चेक दिलाय की नाही. तू एक कॉल कर ना, सानिकाला विचार ना कॉल करून.
यावरती कलाला खूप आनंद होतो आणि ती विचार करते, म्हणजे हा खडूस माझ्याकडून हे सगळं करून घेतोय का? यावरती कला टेचात म्हणते, तूच कर ना कॉल, मी कशाला कॉल करू सानिकाला? अद्वैत म्हणतो, हिचा माज काही कमी नाहीये. मग आता अद्वैत इकडे आता चेक लिहायला सानिकाला सांगतो. सानिका कलाला फोन करते आणि वीस लाखाचा चेक, दहा लाख स्वामीनाथांनी दिलेले आणि दहा लाख डिझाईनचे, असा वीस लाखाचा चेक कलाच्या हातात येतो. आता कलाला ह्या चेकला कसं वठवावं, कारण हा चेक आता नावाने कुणाचा नसतो, कारण अद्वैतला माहिती असतं की श्रेयाचं कोणतंही नाव नाहीये. यावरती मग मात्र अकाउंटला ती चेक टाकायला जाणार, तितक्यात आता मात्र इकडे इकडे सरोज पाहते. सरोज तिच्या हातातला चेक पाहते आणि काय आहे हे? यावरती आता मात्र कला काही बोलणार तर सरोज तिला म्हणते, अच्छा म्हणजे आता माझ्या मुलाकडून चेक घेऊन माहेरी द्यायला चाललीस तर? यावरती सरोजला कला सांगते, सरोज मॅडम तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. यावरती अद्वैत म्हणतो, नाही आई असं काही नाहीये. सरोज म्हणते, मग कसं आहे? यावरती अद्वैत सांगतो, ते तिच्या हक्काचे पैसे आहेत, तिने डिझाईन काढलेली आहे आणि या सगळ्यामध्ये तिने डिझाईन काढून स्वामीनाथांचं मॉडेलिंगचं काम केलंय, त्याचे हे पैसे आहेत. असं म्हणत सगळ्यांच्या समोर कलाच डिझायनर आहे हे सत्य येतं. मग आबा म्हणतात, सरोज ते तिच्या हक्काचे पैसे आहेत आणि तिच्यामुळे आपल्या कंपनीला करोडोचा फायदा झालाय, वीस लाख काय तिला पार्टनरशिप दिली पाहिजे. असं म्हणत अद्वैतने वीस लाखांचा चेक देत खऱ्यांचं घर सोडवलेलं असतं.